कर्जत तालुक्यातील महिला सशक्तीकरणाच्या हक्काचा आवाज, पंचावन्नपैकी एकोणतीस ग्रामपंचायतीमध्ये महिला सरपंच आरक्षित. कर्जत तालुक्यात दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या कालावधीसाठी थेट सरपंच आरक्षणासाठी आरक्षण सोडत कार्यक्रम मोठ्या गदारोळात पार पडला. पंचावन्न ग्रामपंचायतीपैकी एकोणतीस ठिकाणी महिला आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. सोडतीदरम्यान काही ग्रामस्थांनी आक्षेप घेतल्याने कार्यक्रमात गोंधळ निर्माण झाला व पोलिसांना पाचारण करावे लागले. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी दोन हजार एकवीसमधील आरक्षण बाद झाल्याची घोषणा केली. प्रांत अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली सोडत प्रक्रिया झाली. अनुसूचित जातींसाठी दोन, अनुसूचित जमातींसाठी सोळा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पंधरा आणि सर्वसाधारणसाठी बावीस ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण निश्चित करण्यात आले. महिला आरक्षणाची ठिकाणे: अनुसूचित जाती मांडवणे कोंदिवडे, अनुसूचित जमाती आसल, शेलू, कळंब, अंजप, कशेले, बीडबुद्रुक, शिरशे, भालिवडी, नागरिकांचा मागास प्रवर्ग नांदगाव, ओलमन, पाथरज, वरई, हुमगाव, पळसदरी, दामत, गौरकामत, सर्वसाधारण हालिवली, किरवली, उमरोली, माणगाव तर्फे वरेडी, वाकस, मानिवली, तिवरे, वावलोली, सावेळे, कडाव, सावळे, हिदवली, कोल्हारे. हा निर्णय महिलांच्या नेतृत्वाला चालना देणारा ठरणार आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारदी, कर्जत.